डिजिटल युग जरी झालेलं असलं तरी लिहिण्याला पर्याय नाही. जेवढं आपण छान नीटनेटकं आणि सुवाच्य लिहू तेवढं आपण चांगले प्रेझेंटेबल असू शकतो. लिहिलेलं नीटनेटकं असेल तर माणूस त्याच्या आयुष्यात नीटनेटका असतो.
बरोबर.
लहानपणापासून पोक काढून बसायची सवय झाली तर ती आपल्याला मोठेपणी पण तशीच लागते आणि मग कदाचित ते पोस्चर होऊन जातं.
हं.
मग त्याच्यामध्ये आपला कॉन्फिडन्स दिसत नाही. म्हणजे एखादं पोस्चर तसं असेल तर आपल्याला वाटतं की नाही, याच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही आहे किंवा याचं पर्सनॅलिटी छान नाही आहे, अट्रॅक्टिव्ह नाही आहे.
हो.
हे तिथपासूनच सुरुवात होते.
बरोबर.
पहिलीत शक्यच नाही आहे, त्याला अजून पेन्सिल धरताच येत नाही आहे.
हो.
त्यामुळे पहिली, दुसरी, तिसरी मुलांवरती बळजबरी करू नये की तू चांगलंच अक्षर काढ त्या 2 ओळींमध्ये किंवा 4 ओळींमध्ये, ते नाही लिहू शकत तेवढ्या लहान वयात.
बरोबर.
म्हणजे एखादा एक्स्ट्रा ऑर्डिनरी असू शकतो मुळातच, पण ते नाही शक्य.
हं.
तर माझ्या बघण्यामध्ये एक मुलगा आलेला, तो पूर्णपणे कंप्लीट असं उलटं लिहायचा.
अच्छा.
तर ते म्हणजे मी वाचूच नाही शकायचे त्याच्यासमोर बसल्यानंतर इतकं, पण त्याचं अक्षर इतकं सुंदर होतं, खूपच सुंदर.
अच्छा. अरे बापरे! हां.
मग मी ते बदलायच्या भानगडीत नाही पडले की फक्त त्याचा स्पीड वाढवणं आणि अक्षर अजून थोडंसं चांगलं होणं याच्यावरतीच थोडासा भर दिला.
हं.
म्हणजे पूर्वीचे लोकं पण सगळे कायम लिहित आलेले आहेत.
लिहित आलेत.
म्हणजे आपल्या वेळेस जरी गाईड असले काय किंवा नसले काय, ते उत्तर 75 शब्दांचं 50 शब्दांमध्ये करण्याकरता आपल्याला लिहावंच लागलं.
हं. लिहावंच लागतं.
की अक्षर मोठं असेल, छान सुटसुटीत असेल तर त्या माणसाचा स्वभाव पण तसा असू शकतो.
हं.
लिहिताना खाडाखोड किंवा कसंही लिहिणं, म्हणजे आपल्या शब्दांमध्ये कोंबडीचे पाय काढणं वगैरे <laughs> तर तसं जर अक्षर असेल तर त्या माणसाचा किंवा मुलाचा मानसिक गोंधळ जास्त आहे.
हो, अगदीच. <laughs> बरोबर आहे. नमस्कार, मी स्मिता तुमच्या सर्वांचं स्वागत करते आहे प्रायशी एज्यू पॉडकास्टमध्ये. आज आपल्याबरोबर आलेले आहेत मधुरा पुरोहित. मधुरा, तुझं आमच्या शोमध्ये खूप खूप स्वागत आहे. मधुरा ही ऑनलाईन सुद्धा कन्सल्टिंग करते आणि तिचे हस्ताक्षराचे वर्ग सुद्धा चालतात. तुम्हाला जर तिला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तिचे कॉन्टॅक्ट नंबर आपण स्क्रीनवर दाखवतच आहोत, शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जातील. तर आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो अगदी सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे सुंदर हस्ताक्षराची सवय. आता हो, तुम्ही म्हणाल की डिजिटल युगामध्ये सुंदर हस्ताक्षराची गरज काय ते, पण खरी गोष्ट ही आहे की सुंदर हस्ताक्षर म्हणजे फक्त अक्षरांची मांडणी नाही, तर तुमच्या व्यक्तिमत्वाचा आरसा आहे, तुमच्या शिस्तीचं प्रतीक आहे आणि तुमच्या आत्मविश्वासाचं सुद्धा एक गुप्त शस्त्र आहे. तर आज आपण ऐकणार आहोत की हस्ताक्षर, सुंदर हस्ताक्षराची सवय ही का असावी आणि त्याचा तुमच्या आयुष्यावर कसा परिणाम होतो, हे जर बघायचं असेल तर आजचा हा पॉडकास्ट अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर आजच्या आपल्या या पॉडकास्टला सुरुवात करूया. मधुरा, मला पहिले सांग की सुंदर हस्ताक्षराची गरज का आहे?
सर्वप्रथम तुमचे आभार की तुम्ही मला इथे बोलावलं याकरता आणि खूप चांगल्या विषयाला तुम्ही हात घातलाय, कारण की हा सध्याचा दुर्लक्षित असा विषय आहे आणि पालकांना साधारणपणे त्यांचा मुलगा किंवा मुलगी 8वी 9वीत गेल्यानंतर लक्षात येतं की आपल्या पाल्याचं अक्षर खराब आहे आणि आता 10वी जवळ येते, तर ते आता सुधारायला हवं.
बरोबर.
तर एवढा उशीर त्यांनी करू नये असं मला वाटतं, कारण की ती जी तेव्हा ते त्या मेंटॅलिटीतनं गेलेले असतात, ते मार्कांसाठी झटत असतात आणि ते सुधारण्याचं वय साधारण चौथीपासून ते 5वी 7वीपर्यंत असं असतं आणि तेव्हाच ते सुधारू शकतं, कारण तेव्हा त्यांच्यावरती अभ्यासाचा ताण नसतो, खेळण्याचं वय असतं, त्याच्यामध्येच हे त्यांच्या हाताखालनं शब्द अक्षरं गेले की त्यांचा शाब्दिक विकास होतो, भाषेची माहिती होते आणि अक्षरही सुधारतं.
हो. हो हो. बरोबर. बरोबर.
अशा 3-4 गोष्टींचा एकत्रित विकास त्यांच्यामध्ये व्हायला लागतो.
बरोबर. बरोबर.
आणि तुम्ही म्हणालात की डिजिटल युग सगळं झालेलं आहे, तर डिजिटल युग जरी झालेलं असलं तरी लिहिण्याला पर्याय नाही, कारण जेवढं आपण लिहू तेवढं ते आपल्या लक्षात राहतं आणि लक्षात म्हणजे लिहिलेलंच लक्षात राहतं असं मला वाटतं.
हो. अगदी.
कारण अजूनही लोकं नोंदी काढतात, त्याच त्या लक्षात राहतात.
बरोबर. हो.
एक वेळ डिजिटल असलेली फाईल मिस होऊ शकते, पण लिहिलेलं कधीच मिस होत नाही.
अगदीच बरोबर आहे, अगदीच खरं आहे तुझं. मधुरा, मला तुला असं विचारायचं आहे की सुंदर हस्ताक्षर म्हणजे शिक्षण, करिअर किंवा मग व्यक्तिमत्वावर त्याचा काही फरक पडतो का?
हो, नक्कीच पडतो, कारण की जेवढं आपण छान नीटनेटकं आणि सुवाच्य लिहू तेवढं आपण चांगले प्रेझेंटेबल असू शकतो. म्हणजे जे लिहिण्याची आपली सवय तीच आपली रेग्युलर आयुष्यात असणं गरजेचं आहे. लिहिलेलं नीटनेटकं असेल तर माणूस त्याच्या आयुष्यात नीटनेटका असतो.
बरोबर.
जेवढं सुवाच्य असेल तेवढा तो मनमोकळा असतो, अक्षर मोठं असेल तेवढं त्याचं मन मोठं असतं असं म्हणतात.
बरोबर.
पण ते अक्षरतज्ञ जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकतात की अक्षरावरनं स्वभाव कसा ओळखता येतो हे.
बरोबर. हो, अगदीच. आता आपण जसं बघतोय, तू जसं मगाशी बोललीस की सुंदर हस्ताक्षर खूप गरजेचं आहे विद्यार्थ्यांसाठी, मला वाटतं हे खूप गरजेचं आहे, बरोबर? मला असं विचारायचं की स्वच्छ आणि स्पष्ट लेखन हे परीक्षेत किती महत्वाचं आहे?
परीक्षेत तर खूप महत्त्वाचं आहे, कारण की तेव्हा आपल्याला वेगाने लिहायचं असतं, कमी त्या वेळामध्ये पेपर पूर्ण करायचा असतो.
हो.
आणि आजकाल तर मुलं एवढं प्लॅनिंग करतात की ह्या प्रश्नाला एवढा वेळ, दुसऱ्या प्रश्नाला एवढा वेळ, तर त्या वेळामध्ये सगळं कंप्लीट होणं गरजेचं असतं.
हो.
तर त्या करता त्यांनी जर रेग्युलर सराव केला लिहिण्याचा तर त्यांचं अक्षर सुधारू शकतं, त्यांना वेगामध्ये लिहिण्यासाठी तयारी होऊ शकते आणि पेपर लिहिण्यात मदत होऊ शकते. दुसरं म्हणजे मुद्देसूद लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे उगाच तुम्ही फापट पसारा लिहाल, गाणी लिहाल, गोष्टी लिहाल तर तसं चालत नाही.
बरोबर आहे.
आणि तेच म्हणजे जेवढं छान नीटनेटकं लिहू तेवढं समोरच्यावरती इम्पॅक्ट करतं. कदाचित परीक्षकसुद्धा 1-2 मार्क असेच जास्त देऊन टाकू शकतो.
बरोबर आहे. <laughs> ते खूप महत्त्वाचं आहे.
मधुरा, मला असं विचारायचं की हस्ताक्षर सुधरवण्यासाठी आता विशिष्ट पेन पकडण्याची काही पद्धत आहे का, किंवा मग काही बसण्याची पद्धत आहे का, किंवा मग अक्षरांची रचना ही कशी असावी?
बसण्याची पद्धत म्हणजे पूर्वीपासून आपल्याला सांगत आलेलं आहे की कणा ताठ असला पाहिजे.
हो. हं.
म्हणजे ते आपल्या पर्सनॅलिटीवरती पण होतं. जर का लहानपणापासून पोक काढून बसायची सवय झाली तर ती आपल्याला मोठेपणी पण तशीच लागते आणि मग कदाचित ते पोश्चर होऊन जातं.
तशी. हं.
मग त्याच्यामध्ये आपला कॉन्फिडन्स दिसत नाही. म्हणजे एखादं पोश्चर तसं असेल तर आपल्याला वाटतं की नाही, याच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही आहे किंवा याचं पर्सनॅलिटी छान नाही आहे, अट्रॅक्टिव्ह नाही आहे, हे तिथपासूनच सुरुवात होते.
हो. बरोबर.
त्यामुळे लहानपणापासूनच मुलांना ताठ बसायची सवय लावली पाहिजे, कारण की ते डायरेक्ट मेंदूपर्यंत छान अभ्यास होऊ शकतो.
बरोबर. बरोबर आहे.
आणि लिहिण्याची पद्धत म्हणालात तुम्ही तर मुलांच्या मोटरिंग मुवमेंट्स चांगल्या झाल्या पाहिजेत.
आणि हो. हो.
म्हणजे काही जणांचं अगदी असतं की आमच्या मुलाला आताच शिकवा, तो पहिलीत आहे. पहिलीत शक्यच नाही आहे, त्याला अजून पेन्सिल धरताच येत नाही आहे.
हो.
त्यामुळे पहिली, दुसरी, तिसरी मुलांवरती बळजबरी करू नये की तू चांगलंच अक्षर काढ त्या 2 ओळींमध्ये किंवा 4 ओळींमध्ये, ते नाही लिहू शकत तेवढ्या लहान वयात.
बरोबर.
म्हणजे एखादा एक्स्ट्रा ऑर्डिनरी असू शकतो मुळातच, पण ते नाही शक्य.
हं.
मग त्याच्याकरता त्यांच्याकडनं डाळ तांदूळ वेगळे करणे किंवा काहीतरी बोटांच्या ॲक्टिव्हिटीज असलेले गेम त्यांना खेळायला देणं, तर हे काहीतरी छोटे छोटे एक्सरसाइज आहेत जे आपल्याला यूट्यूबवरती वगैरे पण इकडे तिकडे मिळू शकतात.
अच्छा.
तर ते आहे. मुलांची लिहिण्याची पद्धत ही खूप प्रत्येकाची वेगळी वेगळी असते, म्हणजे ती तशीच डेव्हलप होत जाते.
हं. बरोबर. बरोबर.
काही असे लिहितात, इंग्लिश मीडियममधले आपण मोस्टली बघतो की ते कर्सिव्ह लिहितात, तर ते असं 2 बोटांचा वापर करतात.
हो, हो.
तर माझ्या बघण्यामध्ये एक मुलगा आलेला, तो पूर्णपणे कंप्लीट असं उलटं लिहायचा.
अच्छा.
तर ते म्हणजे मी वाचूच नाही शकायचे त्याच्यासमोर बसल्यानंतर इतकं, पण त्याचं अक्षर इतकं सुंदर होतं, खूपच सुंदर.
अच्छा. अरे बापरे! हां.
मग मी ते बदलायच्या भानगडीत नाही पडले की फक्त त्याचा स्पीड वाढवणं आणि अक्षर अजून थोडंसं चांगलं होणं याच्यावरतीच थोडासा भर दिला.
हं. बरोबर, अगदी छान. मधुरा, आपण बऱ्याच वेळा म्हणतो की तुम्ही जे काही बोलतात किंवा तर त्याचा लिहिताना एकदा सराव तुम्ही करा, म्हणजे ती जी गोष्ट आहे ती तुमच्या लक्षात राहते. मग मला असं विचारायचं आहे की लिहिताना शिकलेली गोष्ट ही दीर्घकाळ लक्षात राहते, तर असं म्हटलं जातं, म्हणजे की मग हस्ताक्षर आणि स्मरणशक्ती याचा काही संबंध आहे का?
हो, आपण मगाशीच म्हणालो त्याप्रमाणे की जेवढं आपण लिहू तेवढं आपल्या डोक्यामध्ये फिट होत जातं.
हो.
म्हणजे पूर्वीचे लोकं पण सगळे कायम लिहित आलेले आहेत.
लिहित आले.
म्हणजे आपल्या वेळेस जरी गाईड असले काय किंवा नसले काय, ते उत्तर 75 शब्दांचं 50 शब्दांमध्ये करण्याकरता आपल्याला लिहावंच लागलं.
हं. लिहावंच लागतं.
त्यामुळे जेवढ्या वेळा आपण लिहू तेवढ्या वेळा ते जास्त डोक्यामध्ये बसत जातं आणि मग ते स्मरणशक्तीवरती परिणाम करतंच.
अच्छा. हां. आणि मग एखाद्या व्यक्तीच्या हस्ताक्षरावरून त्याचा स्वभाव किंवा मग ते त्यांची वृत्ती किंवा मग त्यांचं व्यक्तिमत्व हे कसं आहे हे ओळखता येईल का आपल्याला?
हो, मगाशी म्हणाले तसं जे अक्षर तज्ज्ञ आहेत ते आपल्याला चांगलं सांगू शकतात, पण बेसिक जे आहे की अक्षर मोठं असेल, छान सुटसुटीत असेल तर त्या माणसाचा स्वभाव पण तसा असू शकतो. लिहिताना खाडाखोड किंवा कसंही लिहिणं, म्हणजे आपल्या शब्दांमध्ये कोंबडीचे पाय काढणं वगैरे <laughs> तर तसं जर अक्षर असेल तर त्या माणसाचा किंवा मुलाचा मानसिक गोंधळ जास्त आहे असं दिसून येतं.
हो, अगदीच. <laughs> बरोबर आहे. अच्छा.
कारण की पुढचा शब्द जर का तो आधी लिहित असेल आणि खाडाखोड करून परत एक शब्द लिहून परत तोच शब्द लिहित असेल तर ते थोडासा मानसिक गोंधळ आहे असं जाणवतं.
हं, हं, हं. अच्छा. ओके. अच्छा, असं आहे. बरोबर. कॅलिग्राफी म्हणजे काय आहे? म्हणजे मला वाटतं हे पण काहीतरी हस्ताक्षराशी निगडीत असं आहे का?
त्याच्या पुढची पायरी आपण म्हणू शकतो किंवा 8-10 पायऱ्या पुढची पायरी पण म्हणता येईल.
अच्छा.
कारण की हस्ताक्षर म्हणजे नॉर्मल आपण पेनाने किंवा पेन्सिलने लिहितो ते, पण कॅलिग्राफीमध्ये एक त्या पेनाला विशिष्ट कोन असतो, अँगल दिलेला असतो पहिलेच.
अच्छा.
म्हणजे जे पूर्वी बोरूने किंवा लिहायचे ना लोक, बोरू आणि टाक त्याच्याने, तर त्याला ऑलरेडी बोरूला एक विशिष्ट अँगल असायचा, त्याच्यामुळे ते अक्षराची जाडी आणि बारीकपणा हा त्याच्यामध्ये मजा यायची.
हं, हं. हो. हो, हो. हं. बरोबर आहे. हं.
तर ते कॅलिग्राफीमध्ये आहे. म्हणजे आपण समजा आता दुकानांचे बोर्ड बघतो किंवा नाटकाचे फलक बघतो, तर त्याच्यावरती ते कॅलिग्राफी म्हणता येईल, कारण की ते जाडपणा बारीकपणा जे काही आहे ते मजा आणतं.
हं. हो, हो.
आणि कॅलिग्राफीच्या माध्यमातनं शब्द एक्सप्रेस करायला वाव असतो.
हो. बरोबर.
म्हणजे आपण छान असं सुंदर वीरप्पन लिहिलं किंवा कसाब लिहिलं तर ते तसे नाही आहेत, त्यांची प्रवृत्तीच तशी नाही आहे, ते भयंकर माणसं आहेत.
बरोबर. बरोबर.
पण त्याच वेलबुट्टीमध्ये किंवा छान असं लता लिहिलं
अगदी.
तर ते कसं परिणाम करेल. तोच एक कॅलिग्राफी म्हणजे ती शब्द एक्सप्रेस करते, भावना एक्सप्रेस करते.
बरोबर आहे. हं. बरोबर.
त्या व्यक्तीचा वेळेसचा जो मूड असेल किंवा जो काही माहोल असेल आजूबाजूचा, त्याच्यावरती सगळी कॅलिग्राफी डिपेंड आहे.
हं, हं. हं. बरोबर. मग हे सुंदर सुंदर हस्ताक्षर करण्यासाठी हे कलात्मक रूप देण्याचं काही काम आपलं हे कॅलिग्राफी करतं का?
हो, म्हणजे ज्या मुलांना आवड आहे या सगळ्याची, म्हणजे नीटनेटकेपणा, छान लिहिणं वगैरे, तर त्यांनी नक्कीच कॅलिग्राफी शिकावं.
हं.
याच्यामध्ये खूप फायदा होतो, मानसिक शांतता मिळते. म्हणजे आत्ता मी कॅलिग्राफी मुळात पालव सरांकडे आणि उमेशदादाकडे शिकले.
अच्छा.
तर अच्युत पालव सर ज्यांना आत्ता पद्मश्री मिळाला यावर्षी, त्यांचाच स्टुडंट उमेश पांचाळ जो डोंबिवलीचाच रहिवासी आहे, तर सरांकडे मी इंग्लिश कॅलिग्राफी शिकले आणि उमेशदादाकडे मी मराठी कॅलिग्राफी शिकले.
हो, अगदी. अच्छा. हं, हं. हं.
तर त्याच्याबरोबर वर्कशॉप घेताना, म्हणजे उमेश आता गेली अनेक वर्ष, 7-8 वर्ष डोंबिवलीमध्ये कॅलिग्राफीचे क्लासेस घेतो आहे.
हं,
तर त्याच्याकडे मी जेव्हा शिकवायला मदतीला म्हणून अशी जाते, तर कित्येक वेगळ्या वेगळ्या फील्डमधली माणसं असतात जे कॅलिग्राफी शिकायला येतात.
हं.
मग त्यांना आपण असं म्हणू की ह्यांना काय उपयोग आहे, ह्यांचं तर कॉम्प्युटरवरती काम आहे, मग ह्यांना शिकून काय फायदा आहे?
बरोबर.
असं नाही आहे. एक तर शिकलेलं फुकट जात नाही. रेग्युलर आयुष्यापासून ब्रेक मिळण्याकरता म्हणून ते कॅलिग्राफी शिकायला येतात आणि मग त्याच्यातनं एक मानसिक शांतता मिळते. कारण की कोणत्याही कला आपण बेसिकली त्याच्याकरताच शिकतो, जेणेकरून बाकीच्या आयुष्यातनं आपल्याला थोडंसं मोकळीक मिळावी आणि शांतता मिळावी.
हो, अगदीच. खूपच छान सांगितलंस. तू जसं मगाशी बोललीस की अगदी डिजिटल युग आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खरं तर काय गरज आहे हस्ताक्षराची, तर यालाच आधारित मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की जसं की आजचं जे युग आहे ते डिजिटल झालं आहे, म्हणजे जसं की मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, मग हे असून सुद्धा हस्ताक्षराचं महत्त्व कमी झालेलं आहे का?
नाही, अजिबातच कमी झालेलं नाही आहे. कारण की कितीही आजकालची लहान मुलं मोबाईल वापरत असो किंवा ऑनलाईन क्लासेस अटेंड करत असो किंवा अगदी मोठ्या मोठ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणा, पण त्याच्यामध्ये लिहिण्याला पर्याय नाही आहे. तुम्हाला लिहायचं हे आहेच.
हो, आणि मला वाटतं ते विद्यार्थ्यांसाठी तर खूपच महत्त्वाचं आहे. म्हणजे not only विद्यार्थी, आपल्याला अगदी प्रत्येक दैनंदिन जीवनामध्ये लिहिणं हे फारच महत्त्वाचं आहे. मधुरा, मला पुढे तुला असं विचारायचं आहे की सुंदर हस्ताक्षर टिकवण्यासाठी आपण दैनंदिन सराव म्हणजे कसं की योग्य वही किंवा पेन वगैरे असणं किंवा वेग किंवा स्पष्टता यांची काही भूमिका असते का?
हो. जेव्हा आपण रेग्युलर, म्हणजे मला आठवतंय माझ्या लहानपणी शाळेमध्ये रोज आम्हाला शुद्धलेखन लिहायला सांगायचे. 5 ओळी लिहून आणा, पण त्या लिहिलेल्या असल्या पाहिजेत. तर शुद्धलेखन याच्याकरता जेणेकरून आपण चुका काही करणार नाही लिखाणामधल्या, लिखाणात चुका होणार नाहीत आणि आपले उच्चार स्पष्ट होतील, शिवाय आपला स्पीड वाढेल आणि एक एक पायरी आपण रोजची पुढे पुढे जात जाऊ. म्हणजे एखादी वही आपण समजा चाळली एका मुलाने लिहिलेली, तर त्याचं पहिल्या पानावरचं अक्षर आणि शेवटच्या पानावरचं अक्षर सेम असेल तर आपल्याला बघायला पण खूप चांगलं वाटतं, त्या मुलाला स्वतःला अनुभवायला पण ते चांगलं वाटू शकतं.
हो, नक्कीच. ते तर महत्वाचं आहे. <laughs> लहान मुलांचं हस्ताक्षर सुधरवण्यासाठी मला वाटतं पालक आणि शाळांनी काही कोणते उपाय करावेत असं तुला वाटतं का?
पालकांनी तर स्वतःचं अक्षर मुळात चांगलं ठेवावं, पहिली गोष्ट. <laughs>
<laughs> बरोबर आहे.
आणि शाळा तर वेगळे वेगळे प्रकल्प असंही आयोजित करतच असते त्यांच्या त्यांच्या लेवलला.
हो,
तर त्यांनी पण सुट्टीमध्ये मुलांसाठी, म्हणजे परीक्षा संपल्यानंतर ते रिझल्ट लागेपर्यंतचा वेळ मुलं कुठे सध्या जात नाहीत अजून तरी, तर त्या वेळामध्ये त्यांनी काहीतरी शिबिरं आयोजित करावी, जेणेकरून त्या अभ्यास सोडून ते काहीतरी करू शकतील, टाइमपास म्हणून म्हणा किंवा त्याच्यातनं टाइमपासमधनं पण शिकणं.
बरोबर आहे. हो. हो. आणि तो सराव होईल त्यांच्याकडून. हां, सराव होईल त्यांच्याकडून तेवढा.
हां, बरोबर.
हं.
अजूनही काही शाळांमध्ये त्या मुलांना लिहायला लावतातच, म्हणजे बे ते 30 पाढे आणि रोजचं लिखाण हे चालूच आहे म्हणजे.
बरोबर. हो, अगदीच.
<laughs>
तू जसं बोललीस की मुलांकडे म्हणजे शाळेमध्ये जसे उपक्रम राबवले जातात, तर हे स्वच्छ आणि सुंदर जे हस्ताक्षर आहे त्याच्यामुळे विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढतो असं तुला वाटतं का?
हो, नक्कीच वाढतो. कारण की जेवढं तो छान लिहेल तेवढं त्याचा कॉन्फिडन्स तर वाढणारच आहे. आजूबाजूचे मित्र त्याच्याकडे काय दृष्टिकोनातनं बघतायत हे पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याचे आजूबाजूचे मित्र त्याच्याकडे मैत्री करायच्या भावनेने येऊ शकतात, त्याची जास्त लोकांशी मैत्री होऊ शकते आणि तो कदाचित शिक्षकांचा लाडकासुद्धा होऊ शकतो.
बरोबर. हो, <laughs> बरोबर आहे.
<laughs>
ते खूप महत्त्वाचं आहे. मधुरा, तू शेवटी आमच्या विद्यार्थ्यांना किंवा आमच्या प्रेक्षकांना काही सांगशील का? म्हणजे सुंदर हस्ताक्षर मिळवण्यासाठी त्यांनी कोणते प्रयत्न करायला हवेत?
काही नाही, रोजचं लिहायचं बास, बाकी काही नाही. <laughs> रोज लिहा लिहा आणि लिहत राहा. कारण की मराठीचं अक्षर तुम्ही बघाल किंवा भाषा जी म्हणतो आपण ती पूर्ण छान अशी गोलाकार अशी आहे.
हं. हो.
म्हणजे समजा आपण एखादं सरळ वाक्य लिहिलं तर असं वाटू शकतं की मोती गुंफलेत.
हं. हो.
म्हणजे रामदास स्वामींचा 19वा अध्याय आहे दासबोधातला, फक्त अक्षरलेखनावरती आहे तो.
हं. अच्छा.
म्हणजे अक्षरलेखन कसं असावं हे त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुमचं अक्षर वाटोळं असावं, मोकळं मोकळं असावं, जेणेकरून ते वाचायला सोपं जाईल. त्याच्यानंतर त्या कागदावरती मधोमध लिहिलेलं असावं, जेणेकरून आजूबाजूने जर का ते जीर्ण झालं तरी अक्षराला काही होणार नाही.
बरोबर.
कागद जीर्ण जरी झाला तरी अक्षर आपलं सुरक्षित राहील. जो आपण मायना लिहिला आहे तो सुरक्षित राहू शकतो.
हं.
आणि ते छान असं म्हणजे त्याच्यात लिहिलं आहे त्यांनी की पहिल्या पानापासनं शेवटच्या पानापर्यंत जे लिहिलं आहे ते सगळं एका टाकेचं, म्हणजे एका शाईतलं एकाच पद्धतीचं लिहिलेलं असलं पाहिजे, म्हणजे ते सुंदर वाटतं.
हं.
म्हणजे लिहिण्याला पर्याय नसल्यामुळे सगळ्यांनी लिहावं.
खूप.
जरी आता पण आपण काही काही जणांना सवय असते की रोजची डायरी लिहायची, तर अजूनही काही लोक डायरी लिहितात दिवसभरात काय घडलंय ते, किंवा इथपर्यंत की आपले जे ॲम्बिशन्स आहेत किंवा आपले जे गोल्स आहेत ते पण लिहून आपण समोर ठेवले तर ते लवकर साध्य होऊ शकतात.
हं.
त्यामुळे काहीही लिहा पण लिहत राहा.
अगदीच. मधुरा, थोडंसं तुझ्या जो तू वर्ग घेतेस हस्ताक्षराचा, त्याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगशील का? म्हणजे तू कशा प्रकारचे वर्ग घेते आणि तुला कोणी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कसा करायचा, काय?
मी 15 दिवसांची कार्यशाळा घेते किंवा 15 दिवसांचे वर्ग घेते, ज्याच्यामध्ये दुरेघी वहीवरती, चाररेघी वहीवरती इंग्लिश आणि मराठी असं दोन्ही शिकवते. आणि त्याच्यानंतर तेच एकेरी वहीवरती कसं लिहायचं, कारण की मुलं एकदा दुहेरीतनं एकेरीवरती शिफ्ट झाले चौथीनंतर का त्यांना अंदाजच येत नाही की ते अक्षर किती मोठं असलं पाहिजे किंवा किती लहान असलं पाहिजे.
बरोबर.
तर तो एक त्यांचा घोळ होतो. त्यामुळे ती मुळातच मी तशी प्रॅक्टिस करून घेते आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडनं ॲक्टिव्हिटीज काहीतरी करून घेते. ग्रीटिंग म्हणा किंवा एखादं पत्र लिहा, म्हणजे मलाच पत्र लिहायला सांगते मी त्यांना की तुम्हाला कसं वाटलं 15 दिवस, तर ते जेणेकरून त्यांना काहीतरी लिहिण्याची, स्वतःच्या डोक्याने लिहिण्याची सवय होते.
अच्छा. हां. बरोबर. सवय वाढते.
कारण की कोणीही आपल्यासाठी काही ग्रीटिंग दिलं किंवा काही शुभेच्छा दिल्या तर ते बघायला आपल्याला आवडतंच.
बरोबर. अगदीच छान.
अजून एक महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे छोटेखानी काही बिझनेस असतात, घरगुती व्यवसाय असतात, उदबत्ती म्हणा, साबण म्हणा किंवा परफ्युम्स म्हणा, तर त्या लोकांनी चांगल्या अक्षरात त्यांच्या जर का त्यांचं वस्तूचं नाव किंवा ब्रँडचं नाव, त्या प्रोडक्टचं नाव त्याच्यावरती चिकटवलं तर ते समोरच्या विकत घेणाऱ्याला पण छान वाटू शकतं. कारण की आजकाल स्टिकर सगळेच लोकं लावतात, त्याच्यामुळे एक हा प्लस पॉईंट होऊ शकतो की त्यांचा खरंच घरगुती व्यवसाय आहे तर त्यांच्याकडनं आपण विकत घेतलं पाहिजे. कारण मोठ्या मोठ्या ब्रँड्सचा आपण विकत घेतोच, पण घरगुती लोकांना किंवा छोटे ज्यांचे बिझनेस आहेत त्यांना मदत मिळण्यासाठी किंवा ते अजून ग्रोअप होण्यासाठी आपली मदत गरजेची आहे, त्यांच्याकडनं विकत घेणं पण गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे त्यांच्याकडनंही घेता यावं आणि ते प्रेझेंटेबल दिसावं. लोकांनी आपल्याकडनं विकत का घ्यावं? माझं प्रोडक्ट चांगलं आहे पण ते प्रेझेंटेबल पण आहे का?
बरोबर.
प्रेझेंटेबल असेल तर कोणीही सहज हसत हसत विकत घेईल.
अगदीच. आणि मला वाटतं सुंदर हस्ताक्षर लिहिलेलं नक्कीच कोणी पटकन घेतं.
म्हणजे ग्रीटिंग पण बघा ना, आता तुम्ही हे छान टाईप पण करू शकला असतात प्रश्न, पण तुम्ही लिहिलं त्यामुळे ते मला पण बघायला चांगलं वाटलं तुम्ही काय काय विचारणार आहे ते.
हो, हो. हो, अगदीच. बरोबर.
आणि तुम्हाला समजा बड्डेला किंवा बिझनेस वुमन किंवा असं काही असेल तर तुम्हाला कोणी ग्रीटिंग दिलं तर ते तुम्हाला बघायला छान वाटू शकतं.
हो. हो. अगदीच.
टाईप करून गुगलवरनं प्रिंट मारून कोणीही देईल.
अगदीच, अगदीच.
<laughs>
<laughs> आणि लिहिलेलं जास्त मनाला भावतं. <laughs> नक्कीच. खूप छान सांगितलंस मधुरा. आणि मला वाटतं की आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर अगदीच तुम्ही सुद्धा उद्यापासून तुमचं हस्ताक्षर सुधारवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहात. मधुरा, तू आज आमच्या शोमध्ये आलीस आणि इतकं सुंदर मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. प्रेक्षकांना, तुम्हाला सुद्धा हस्ताक्षर सुधारायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि सुंदर हस्ताक्षर लिहा आणि तुमचं व्यक्तिमत्व उजळवा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल धन्यवाद. असेच सुंदर सुंदर आणि चांगले चांगले पॉडकास्ट जर तुम्हाला बघायचे असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि खाली कमेंट करा. तोपर्यंत भेटूया आपल्या पुढच्या पॉडकास्टमध्ये. धन्यवाद.